रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव व अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज नगर तसेच लासलगाव येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पाचशे पन्नास वाहनांमधून अंदाजे नऊ हजार नऊशे नऊ क्विंटल कांद्याची आवक आज झाली होती. लाल कांद्याचे भाव सातशे रुपयापासून दोन हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव एक हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आज विकले आहेत. तर उन्हाळी कांदे आठशे रुपयापासून दोन हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे निघाले आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे आज सरासरी कांद्याचे भाव हे कमी झालेले आहेत. आज लासलगाव येथे किलो मागे दोन ते तीन रुपयांची घसरण बाजारभावामध्ये झालेली आहे. तर नगर येथे आज आवक वाढलेली होती. नव्याण्णव हजार आठशे एकोणतीस कांदा गोण्यांची आवक आज नगर येथे आली होती. नंबर एक प्रतीचे गावरान कांदे एक हजार सातशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार दोनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे सातशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे तीनशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मित्रांनो, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे रुपये क्विंटलला बाजारभाव फक्त तेरा गोण्यांना आज नगर येथे निघालेला आहे. नगर येथे मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर एक हजार चारशे रुपये क्विंटलला आज निघालेला आहे. मित्रांनो, नगर येथेही मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये किलो मागे तीन रुपयांची घसरण बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.